अहिल्यादेवी होळकर आणि त्यांच्या मैत्रिणी वयाच्या 7-8 वर्षाच्या या मुली एका ठिकाणी शंकराची पिंड तयार करीत होत्या. आणि त्यावेळी शिवछत्रपतींचं स्वराज्य आणि या स्वराज्याचा विस्तार छत्रपती शिवाजी महाराजांनंतर संभाजी राजांनी केला. नंतर बाजीराव पेशव्यांच्या काळामध्ये मल्हारराव होळकर त्यांच्यासोबत होते. आणि हे जेव्हा करत असताना मल्हारराव होळकर आणि थोरले बाजीराव पेशवे आपल्या लढाईच्या दृष्टिकोनातून चौंडी या गावी त्या ठिकाणी विश्रांतीसाठी बसले होते. आणि या ठिकाणी या 7-8 वर्षाच्या मुली त्या ठिकाणी शंकराची पिंडी तयार करत होते. आणि बाजीराव पेशवे आणि मल्हारराव होळकरांच्या तळातील एक घोडा उधळला आणि तो थेट त्या मुलींच्या आकडे चालून चाल करत आला. बाकीच्या मुली ज्या होत्या त्या सैरभैर इकडे तिकडे पळू लागल्या, पण एक त्यातली अशी एक मुलगी होती, तेजस्विनी मुलगी होती. तिने शंकराच्या पिंडीवरती आपलं अंग झाकलं आणि शंकराच्या पिंडीचं संरक्षण करण्यासाठी घोड्यापासून त्या ठिकाणी शंकराला संरक्षण, त्या पिंडीला संरक्षण देण्यासाठी ती त्या ठिकाणी पुढे आली. घोडा उधळलेला मागे गेला आणि हे सगळं कृत्य समोर बसलेल्या थोरले बाजीराव पेशव्यांनी आणि मल्हारराव होळकरांनी पाहिलं आणि त्या मुलीला बोलवून घेतलं आणि तिला प्रश्न केला, बाळ, आमच्या तळातील घोडा उधळला, तो तुझ्या अंगावर येतो असं वाटतंय आणि तो तुला काहीतरी दुखापत करू शकतो, तुला त्याची भीती वाटली नाही का? यावेळी त्या मुलीने उत्तर दिलं, ती मुलगी होती पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, की मी जे निर्माण केलंय त्याचं संरक्षण करणं माझं कर्तव्य आहे. आणि मी काय निर्माण केलं होतं तर मी शिवाची पिंड तयार केली होती आणि त्याचं संरक्षण करणं हा माझा धर्म आहे आणि कर्म आहे. आणि त्या पद्धतीने हे उत्तर ऐकताच बाजीराव पेशव्यांनी सांगितलं, मल्हारबा, तुमच्या खंडेरायाची या मुलीचं लग्न लावून द्या, आम्हाला ही होळकरांची सून म्हणून बाहेर बघायची. आणि त्यानंतर मल्हारराव होळकरांनी चौंडी गावचे पाटील मानकोजी शिंदे यांच्याकडे अहिल्याबाई होळकरांसाठी मागणं घातलं आणि त्यांचा विवाह खंडेराव होळकरांशी झाला. आपण मुलीला आपण शिकवतो, पण त्या काळात मल्हारराव होळकरांनी आपल्या सुनेला शिक्षण देण्यासाठी पुढाकार घेतला. त्या ठिकाणी अर्थकारण असेल, राजकारण असेल, शस्त्राचं शिक्षण असेल, सगळ्या पद्धतीचं शिक्षण मल्हारराव होळकरांनी अहिल्याबाई होळकरांना दिलं. राज्यकारभार कसा करायचा, राज्यामध्ये जेव्हा लढाईला मल्हारराव होळकर जायचे तेव्हा अहिल्याबाई होळकरांकडे मागचा सगळा हिशोब, त्या ठिकाणी सैन्याला रसद पोचवायची, काय पोचवायचं, काय नाही, काय कमी जास्त, या सगळ्या गोष्टीचं नॉलेज तिला मातेला देऊन मल्हारराव होळकरांनी एक आदर्श त्यावेळी त्या काळात निर्माण केला.
काही दिवसांनी खंडेराव कुंभेरीच्या लढाईमध्ये साधारण 1755 साली एका लढाईत, कुंभेरीच्या लढाईमध्ये दुश्मनांच्या बोटातून एक गोळाबारा धडकला आणि त्या ठिकाणी खंडेरावांचा मृत्यू झाला. त्या ठिकाणी मृत्यू झाल्यानंतर आपल्या पतीचं या ठिकाणी निधन झालंय आणि त्यावेळी महिलांना सती जाण्याची प्रथा होती. त्यावेळी मल्हारराव होळकरांकडे एक प्रश्न पडला की आता हा राज्यकारभार माझ्यानंतर सांभाळणार कोण? माझा खंडोराया या ठिकाणी गेलाय, परंतु आता अहिल्या पण या ठिकाणी सती जाते. त्यावेळी मल्हारराव होळकर अहिल्याबाई होळकरांना म्हणाल्या, माझा खंडू मेला नाही, मेली ती अहिल्याबाई, माझा खंडू अजून जिवंत आहे असं समजून तू खंडेराय म्हणून या ठिकाणी यापुढे या ठिकाणी कारभार हा हातामध्ये घे. त्यावेळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी भावनेचा ओघ वळवला आणि त्या ठिकाणी सती न जाण्याचा विचार करून मातेने राज्यकारभार करण्याचा निश्चय केला. कालांतराने अनेक घडामोडी घडल्यानंतर साधारण एक 1756 66 साली मल्हाररावांचा देखील युद्धात मृत्यू झाला आणि त्यानंतर या मातेच्या हाती सर्व कारभार जबाबदाऱ्या या ठिकाणी आल्या. स्वतःचा मुलग्याला सुद्धा या ठिकाणी मृत्युमुखी पडलेलं तिला पाहावं लागलं, परंतु महिला अहिल्याबाई होळकर त्यावेळी डगमगल्या नाहीत. त्यांनी त्या काळामध्ये 17व्या सालामध्ये महिलांचं सैन्य उभं केलं होतं. घरातले सर्व पुरुष.